बुलढाणा जिल्ह्यातील ज्ञानगंगा अभयारण्यातून जाणाऱ्या बुलढाणा खामगाव रोडच्या आजूबाजूला फेकलेल्या दारू व बिअरच्या काचेच्या बाटल्या वन्यजीव सोयरे या पर्यावरण मित्रांनी दहा पोते जमा केल्या आहेत. पर्यावरण दिनाचे औचित्य साधून वन्यजीव सोयरे ही सामाजिक संघटना दोन हजार सोळापासून हा उपक्रम दरवर्षी राबवत आहे. या अभयारण्यात शेकडो हिंस्र प्राणी असून ते जंगलात वावरताना त्यांना कुठेही दुखापत होऊ नये या उद्देशाने या सामाजिक संघटनेने हा उपक्रम चालवला आहे. या दरम्यान संपूर्ण जंगलात फिरून तब्बल दहा पोते दारू व बिअरच्या काचेच्या बाटल्या जमा करून अभयारण्यातून बाहेर आणल्या आहेत. हे ज्ञानगंगा अभयारण्य काचेच्या बाटल्यातून मुक्त केले असल्याची भावना वन्यजीव सोयरे यांनी व्यक्त करण्यात आली आहे.
मी doctor Mahesh a, Madhavrao Bahekar, psychiatrist and de addiction specialist, Buldhana. आज अ, अ, वन्यजीव सोयरे कार्यक्रमाला मी पहिल्यांदाच इथे भेट दिली. अ, मला हा कार्यक्रम खूप अ, समाजाकरता खूप अ, प्रबोधनकारी आणि खूप प्रेरणादायी वाटला. आणि आ- आज जे इथे जे वेस्ट जे आहे, मानवनिर्मित प्लास्टिक, दारूच्या बाटल्या, अ, बिसलरीच्या बाटल्या या जमा केल्या आपणच, अ, सगळ्या मंडळींनी इथे त्या टाकलेल्या आहेत आणि आपली जबाबदारी आहे की आपण त्या अ, इथून सगळ्या साफ करून अ, आपलं अ, अ, परी आपल्या ब- वातावरणाचं अ, स्वच्छता ठेवली पाहिजे, जेणेकरून जे वन्यजीव तर सांगू शकत नाही आपल्याला की हे साफ करा, अ, तर आपली कर्तव्य आहे की हे आपण साफसफाई इथे ठेवली पाहिजे. आजचा कार्यक्रम सफल झाला असं मला वाटतं.